नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Study Diaries YouTube चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत L L B C E T five year याचा रिझल्ट आपल्या लॉग इनमध्ये पब्लिश झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, काल दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी आपण आपल्या लॉग इनमधून लॉ सी ई टी five इयरचा रिझल्ट आपण डाउनलोड करू शकतो. अद्यापावेतो ज्या ज्या विद्यार्थ्यांनी स्कोअर कार्ड डाउनलोड केले नाहीत अशा सर्व विद्यार्थ्यांना सूचना करण्यात आलेली आहे की त्यांनी लॉग इनमध्ये जाऊन आपलं स्कोअर कार्ड डाउनलोड करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्कोअर कार्ड ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत आपल्याला लॉग इनमध्ये मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर स्कोअर कार्ड डाउनलोड केलेलं असेल तर ते तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये सेव्ह करून ठेवायचं आहे, कारण यानंतर सेंट्रल ॲडमिशन प्रोसेस म्हणजे कॅप राऊंड सुरू होणार आहे आणि या कॅप राऊंडकरिता तुम्हाला या रिझल्टच्या पी डी एफ फॉर्मॅटमध्ये असणं आपल्याला आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर नोटीस सेक्शनमध्ये जर गेलात तर येथे आपल्याला संपूर्ण माहिती पाहायला मिळणार आहे. सर्वप्रथम आपण C E T cell dot Maha C E T dot O R G या वेबसाईटवर आलेलो आहोत आणि इथे आल्यानंतर आपल्याला स्क्रोल करून आपण जर खाली गेलो तर इथे वेगवेगळ्या प्रकारच्या नोटीस आपल्याला आलेल्या दिसणार आहे. यामध्ये सिरियल क्रमांक दोनची नोटीस आहे M H L L B five year regarding display of score card in candidate log in for L L B five year दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस, पब्लिश डेट सव्वीस जून दोन हजार चोवीस आणि इथे जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला ती फाईल डाउनलोड होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या नोटीसमध्ये आपल्याला अशा प्रकारे माहिती देण्यात आलेली आहे, आपण याप्रमाणे ती वाचू शकता. इंग्रजी आणि मराठी अशा दोनही भाषेमध्ये ही सूचना देण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी उच्च शिक्षण विभागाअंतर्गत विधी पाच वर्ष या अभ्यासक्रमासाठी सी ई टी दिनांक तीस पाच दोन हजार चोवीस रोजी सी ई टी सेलने राबवलेली होती. सदर परीक्षेचे गुणपत्रक दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीसपासून प्रवेश प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत उमेदवारांना त्यांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमचे स्कोअर कार्ड लॉग इनमधून डाउनलोड करू शकता, अशा प्रकारे सूचना या नोटीसमध्ये देण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही law C E T three year आणि लॉ सी ई टी five इयरची तयारी करत असाल तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आमच्या चॅनलला रेग्युलर फॉलो करायचं आहे, जेणेकरून विद्यार्थी मित्रांनो या अपडेट तुम्हाला रेग्युलर मिळत राहणार आहे. आता यानंतर लॉ सी ई टी करता कॅप प्रोसेसमध्ये काय काय प्रक्रिया असते आणि कशा प्रकारे स्टेप बाय स्टेप तुम्हाला पुढे जायचं आहे याबाबत संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेग्युलर चॅनलला फॉलो करत चला. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.